चला तर मी आलोय. माझ्या येण्याची तयारी तर जोरदार सुरू आहे. पण या चाळीत माझं यंदाचं शेवटचं वर्ष, कारण पुढल्या वर्षी या चाळीच्या जागी टोलेजंग टॉवर उभं राहणार आहे. मी येणार म्हणून चाळकरी सुद्धा खूप खुश आहेत, मी सुद्धा. पण कुठेतरी प्रत्येकाच्याच मनात दुःखाची किनार पण. चला जाऊया चाळीत आणि पाहूयात माझ्या स्वागताची कशी केली तयारी.
नहीं होगा मेरे से, नहीं होगा. अभी मुझे ऐसे हो रहा है, नहीं होगा.
त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत मी उभी राहिलेली आहे.
खूप म्हणजे खूपच वाईट होत आहे. त्याच्यातून माझ्या बापाने मला आणलेलं आहे. आता आता मी आनंदात आहे, पण तोच सण आठवला का मला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं.
म्हणजे कसं आहे, चाळ तुटण्याचं दुःख खूप आहे. सॉरी. <laughs>
मध्ये आलाय मधल्या दादऱ्याला, आता येईल घरी लवकरच.
ही कसली रांगोळीची लगबग का तुमची?
हो.
गणपती यायची वगैरे?
हो.
खूप मजा करते. चाळीमध्ये पण आमच्या गणपती बसतो, घरात पण बसतो. तर म्हणजे नवीन नवीन डेकोरेशन आम्ही करतो दरवर्षी. आणि यावर्षी आमचा लास्ट इयर आहे असं आम्हाला वाटतं आहे. तर पुढच्या वर्षीपासून आम्हाला भेटेल किंवा नाही भेटेल सेलिब्रेट करायला, ते काय आता अजून माहिती नाही.
अरे ते मारा ना तिथे.
हो, आमच्या चाळीमधलं गणपतीची वाट बघतोय आम्ही. कधी येतात बाप्पा आणि कधी त्यांची पूजा करून ते कधी तिकडे बसतायत त्यांच्या जागेवर, याची वाट बघतो. परत सकाळी कधी सकाळ होते, कधी त्यांना मोदक वगैरे आम्ही बनवतोय. माझ्या पण घरी गवर गणपती येतो, आमच्या पण घरी खूप मजा असते घरामध्ये. खूप आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप लोक येतात, हे चाळीतली लोक पण सहकार्य करतात. आता जर ही चाळ तुटली, या आम्ही दुसरीकडे गेलो तर आम्हाला हे माहिती नाही अशी मजा भेटेल का नाही करायला. पण आता जी आता जर आहे आम्ही तर आता आम्ही मजा करून घेतोय, खेळून घेतोय, नाचून घेतोय, सगळं काय आमचं चाळीमध्येच खूप मजा येते आम्हाला.
चार दिन से चल रहा है लगातार, डे नाइट चल रहा है ऐसे। डिफिकल्ट है बहुत, लाइक ठीक है, मतलब जैसे भी किया सबने हेल्प किया, मम्मी है और कजिन्स है, सबने हेल्प किया बहुत ज़्यादा, बहुत इतना के वो आपको दिख ही रहा है कितना मान रही हूँ, मेरे डेकोरेशन से ही समझ में आ रहा है इतनी श्रद्धा है उनके लिए, बहुत बहुत ज़्यादा, बहुत।
गणपतीमध्ये मी साहित्यामध्ये ज्यांना मेहंदी वगैरे आवडते काढायला त्यांना ते काढते, तयारी वगैरे करतो, बस. मला खूप आवडतो गणपती, म्हणजे माझा फेवरेट फेस्टिवल आहे तो.
असं वाटतं की आमचा हा मंडळ म्हणजे अख्ख्या बीडीडीत म्हणजे जो मजल्यावरती बसतो अख्खा म्हणजे बीडीडीमध्ये जुना गणपती आहे. मला माझ्या चाळीचं हेच आवडतं की प्रत्येक वर्ष बायकांचे लहान पोरांचे प्रोग्राम करतात, जे पाहिजे ते भेटतं सगळ्यांना, म्हणजे असं कोणाला नाराजगिरी नाही करत. हीच माझ्या मंडळाची हे आहे. मी खूप काय करतो बाप्पासाठी. आम्ही फक्त दहा दिवस हेच वाट बघतो की आमचा बाप्पा कधी येतो, हीच वाट बघतो. आणि आज बाप्पा आमचा आलाय तर आम्हाला आनंद होतो, बस, बाकी काय नाही.
बचपन से ही बप्पा बप्पा चलता है, तो हर टाइम स्कूल में, स्कूल से लेके कॉलेज से लेके जब से पता चला है तब से बप्पा ही है हर जगह। तो वैसे ही हम लोग बॉन्डिंग बन गए उनसे और दिल से दिल कनेक्टेड हो गया। घर के बाहर थे हम लोग और रूम नहीं था हम लोग का, तो फिर वो मन्नत मांगा था बप्पा से, और फिर जब पांचवा हुआ ना तब तक हम हमारे घर में थे, खुद के घर में थे वैसे। तो तब से ही इतना मेरा विश्वास, मम्मी का विश्वास उतना बढ़ गया उन पे, और यही विश्वास है हमारा, दिल से दिल कनेक्टेड। इनको ही मिस करूँगी, इनको ही मुझे अलविदा करने के लिए ऐसे कुछ तो हो रहा है, कैसे करूँगी वो दिन ही कैसे आएगा और उस दिन ही नहीं होगा मेरे से, नहीं होगा, अभी मुझे ऐसे हो रहा है।
नहीं होगा. पहला दिन है आज, पांचवें दिन आएगा तो कैसे करूँगी अलविदा? वही दुख होता है सोच के, वही ऐसे दिल से कनेक्टेड है ना, इसलिए.
जसं चाळीमध्ये आपण असतो तसं कुठेच आपण बघणार नाही, कारण कॉलनी सिस्टममध्ये ह्या गोष्टी नसतात, जो तो आपापल्या घरी असतो. पण आमच्या बीडीडीमध्ये यांची खूप आठवण येणार आहे आम्हाला, खूप म्हणजे खूप आठवण येणार आहे. ह्या इथल्या गोड आठवणी आमच्या खूप आहेत. आणि बाप्पाच्या वेळेला येतात ना तर आमच्या इथली लहान लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत एवढं आहे म्हणजे ना कधी असं कोण कोणाला दुखवत नसतं. आणि दहा दिवस मस्तपैकी काय काय खाऊ मेनू असतात, छानपैकी खेळत असतात आणि रांगोळी वगैरे ह्या सगळ्याच गेम वगैरे असतात, एन्जॉय करतात सगळेजण आणि बीडीडीला खूप मिस करूया.